नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. anna hajare, Rahul Gandhi, मतांची चोरी झाली आहे असं सांगून काँग्रेसचे लोकसभेतील नेते, विरोधी नेते राहुल गांधी यांनी खळबळ उडवून दिली आहे. म्हणजे ही पहिली वेळ आहे की ज्यावेळी निवडणूक आयोगावर बोट दाखवलं जात आहे, घोटाळा आहे. आतापर्यंत भ्रष्टाचाराचे, घोटाळ्याचे आरोप साऱ्याच घटना खटकावून झाले, परंतु हे पहिल्यांदा निवडणूक आयोगाला मतांची चोरी झाली आहे. राहुल गांधींनी देशातलं वातावरण तापवलं आहे. तर महिनाभर झालं राहुल गांधी आवाज उठवत आहेत, परंतु त्यांना हवा तसा रिस्पॉन्स मिळताना दिसत नाही आहे. त्यामुळे विरोधी पक्ष, विरोधी नेते सुद्धा अस्वस्थ आहेत. त्यामुळे या सर्वांना आता अण्णा हजारेंची आठवण झाली आहे. अण्णा उठा, anna hajare उठा. आता anna hajare झोपले आहेत आणि तिथे anna hajare उठा असं पोस्टर वेळोवेळी लागलेले आहेत. पण यावेळी पुण्यामध्ये हे पोस्टर लागलं आहे. anna hajare झोपले आहेत आणि anna hajare उठा म्हणणार असं हे पोस्टर आहे. anna hajare आता तरी उठा. कुंभकर्ण सुद्धा उठला होता लंकेसाठी, रावणासाठी, तुम्ही देशासाठी उठा, असं एक अशी पोस्टर बॅनरबाजी पुण्यामध्ये सुरू झाली आहे. आता पुणे म्हणजे पुणे तिथे काय होणे, पुण्यामध्ये अण्णा हजारेंना उठा म्हटलं आहे, म्हणजे त्याची चर्चा होणारच आणि चर्चा सुरू झाली. पुण्यामध्ये पोस्टर लागणं म्हणजे बातमी आहे. पुण्यामध्ये टोमणे मिळणं, पुण्यामध्ये चर्चा होणं म्हणजे बातमी आहे. त्याची चर्चा होणार, चर्चा सुरू झाली आणि चर्चा पसरली आहे. त्यावरून म्हणजे आता anna hajare स्वतः डिस्टर्ब झाले. पुण्यात पोस्टर लागलं आणि इकडे राळेगण सिद्धीमध्ये anna hajare अस्वस्थ झाले. anna hajare वनवासातून म्हणजे विजनवासातून. anna hajare सध्या न्यूजमध्ये नाही आहेत. मी एकेकाळी काँग्रेस राजवटीत भ्रष्टाचाराविरुद्ध लोकपाल कायदा झाला पाहिजे यासाठी पूर्ण देश हादरवून सोडणार आहे, हादरवून anna hajare आज शांत आहेत. त्यामुळे म्हणजे चर्चा लोकांमध्ये होणारच की बाबा anna hajare का झोपले आहेत, आता अण्णा हजारेंचं वय 88 आहे, 88. म्हणजे आता हे पुण्यात पोस्टर लागल्यामुळे अण्णांनी आपली बाजू स्पष्ट केली आहे. अण्णा हजारे म्हणतात तर मी या वयात तुम्ही माझ्या अपेक्षा करता का की मी येऊन रस्त्यावर येऊन लढावं, आंदोलनाचं नेतृत्व करावं? अण्णा का उठत नाही तसा पुणेकरांचा सवाल आहे. त्याला अण्णा हजारेंनी चोख उत्तर दिलेलं आहे, नाराजी व्यक्त केली. अण्णा म्हणतात, अण्णा हजारे म्हणाले की भ्रष्टाचार होऊ नये म्हणून मी या देशात 10 कायदे आणले. म्हणजे पहा, हा रेकॉर्ड आहे की एखाद्या माणसाने, एखाद्या समाजसेवकाने, साधा गांधीवादी समाजसेवक, धोतर घालणारा, पांढरा शुभ्र धोतर आणि पांढरा शुभ्र शर्ट आणि बाकी काही नाही, काही आंदोलन नाही, काही नाही, नुसतं अण्णा हजारे झोपले, अण्णा हजारे आणि देश जागा झाला. अण्णा हजारे म्हणतात मी 10 कायदे आणले भ्रष्टाचाराच्या विरोधात, माहितीचा अधिकार कायदा आणला, लोकपाल आणला, मी आणखी काय करावं, मी कायदे आणले, तुम्ही ते कायदे घेऊन लढा. आणि या वयात तुम्ही माझ्याकडून अपेक्षा करता आहात की मला म्हणतात तुम्ही झोपल्या आणि तुम्ही काय करता, तुम्ही झोपले आहात का? मी या वयात काम करावं आणि तुम्ही झोपून राहावं, ही अपेक्षा चुकीची आहे, अशा शब्दात अण्णा हजारेंनी फटकारलाय. आता ही जी ज्यांनी पोस्टर लावली आहे ती मंडळी म्हणजे विरोधी पक्षातलीच आहेत, म्हणजे महाविकास आघाडीची लोक असावेत बहुतेक, पण ते पोस्टरवर कोणाचं नाव नाही, पोस्टर कोणी लावलंय, पोस्टर कोणाचं आहे, संघटनेचं नाव नाही, माणसाचं नाव नाही, निनावी पोस्टर लागले आहेत. त्यामुळे अण्णा हजारेंनी फटकारला की बा मी या वयात काम करा, आंदोलन करावं, रस्त्यावर उतरावं, तुम्ही झोपून राहावं, तुम्ही लढा ना रस्त्यावर येऊन. मी देश हादरवून सोडला, सरकारला वाकवलं, मनमोहन सिंग वगैरे कंपनी होती त्यावेळेला, राहुल गांधी वगैरे हेच लोक होते. काय म्हणत होते काँग्रेसचे लोक त्यावेळेला, म्हणजे अण्णा हजारेचा उल्लेख करताना एक कोण नेता होता काँग्रेसचा, तो म्हणायचा अण्णा हजारे नाही म्हणायचा, तो म्हणायचा किसन बाबूराव हजारे, किसन बाबूराव हजारे, म्हणजे अण्णा हे टोपण नाव आहे त्यांचं. म्हणजे काँग्रेसवाले इतकी टिंगल उडत होते त्याची, आणि आता तेच म्हणतायत साहेब उठा, का झोपले अण्णा तुम्ही? अण्णा आता उठणार नाहीत, कारण अण्णांनी स्पष्ट सांगितलंय, नुसतं बोट दाखवायचं आणि हे करा ते करा म्हणायचं ते नाही. मी तरुणांकडे मोठ्या अपेक्षेने पाहतोय असं अण्णांनी म्हटलंय. अण्णा हजारे म्हणतात माझी अपेक्षा, माझी आशा हे तरुणच आहेत.
तरुणांनी उठलं पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे, चांगल्या गोष्टी झाल्या पाहिजे असा आग्रह धरला पाहिजे. म्हणजे अण्णाची अपेक्षा ही रास्त आहे, परंतु प्रॉब्लेम हा आहे की विश्वासार्हतेचा, क्रेडिबिलिटी. आज नेते आहेत, आंदोलन करतायत वगैरे वगैरे, आता निवडणुकीत मतांची चोरी झाली की नाही हे कोण ठरवणार? जे ठरवणार त्यांच्याकडे आहे निवडणूक आयोग वगैरे वगैरे, जे ते म्हणतात काही चालले नाही, पुरावे द्या माझ्याकडे, यांच्याकडे एक पैशाचा पुरावा नाही. हे जे पुरावे म्हणून पुढे गोष्टी करतात, पुरावे म्हणून जे समोर करतात ते पुरावे म्हणून म्हणायला निवडणूक आयोग तयार नाही. आता हे जे असे प्रश्न आहेत, हे प्रश्न सुटणार कसे? म्हणजे त्यासाठी पुन्हा निवडणुकीला सामोरं जाणं आणि पुन्हा सरकार बदलवून घेणं हा एकच एक प्रॅक्टिकल मार्ग आहे. परंतु विरोधकांना नेमकं काय अपेक्षित आहे? विरोधकांना या घटनात्मक ज्या संस्था आहेत, निवडणूक आयोग, न्यायालय, बाकी लोकशाही वगैरे वगैरे, त्यांच्यावर बोट दाखवून त्यांना संशयास्पद वातावरण करायचं आहे. संभ्रमावस्था की काहीतरी गडबड आहे, काहीतरी गडबड आहे. म्हणजे समोरची व्यवस्था, समोरची यंत्रणा, समोरची व्यवस्था, समोरचे पोलीस, साऱ्यांबद्दल अविश्वास निर्माण करायचा आणि सारं काही खोटंच ठग होत आहे या देशात. या देशात काही चांगलं घडतच नाही. जे निकाल लागले ते खोटेच आहे. अरे एखाद दुसरा निकाल ठीक आहे, गडबड होणारच, एवढं मोठं काम आहे, एखाद दुसऱ्या याच्यात गडबड होणार, परंतु म्हणून सारंच गडबड आहे. आणि आता निकाल लागून आता वर्ष झालं, वर्ष होत आलं आहे. आता नवीन नवीन निकाल आपल्या बाजून कसे लागतील याचा प्रयत्न विरोधकांनी केला पाहिजे. पण त्यासाठी थांबायची, त्यासाठी सहनशक्ती नाही आहे. त्यांना तुरंत दान महापूर पाहिजे आहे, ते अवघड आहे. तिथे तर मोदी आहे तो. त्यामुळे म्हणजे देशात म्हणजे वेगळंच वातावरण तयार करण्याचा प्रयत्न होतोय. आता ते काही लोकांना जे विरोधी पक्षात आहेत त्यांना ते आवडेल. मोदींची फजिती होताना, निवडणूक आयोगाची फजिती होताना हे विरोधकांना आवडेल. परंतु आज काही म्हटलं, तुम्ही काही म्हटलं, परंतु मोदींकडे बहुमत आहे, रेकॉर्ड आहे, तिसऱ्यांदा निवडून आलाय तो माणूस.
तेव्हा शेवटी या देशात सर्वांना एकत्र राहायचं आहे, चांगलं वातावरण ठेवायचं आहे. आपण जगात पाहतोय वातावरण काय युद्धजन्य वातावरण आहे, त्यात आपणही आपल्या देशात वेगळं वातावरण तयार करून शेवटी काय मिळवणार का आहोत? अण्णा हजारे सारख्या माणसाने, लक्षात घ्या, अण्णा हजारे सारखा स्पष्ट म्हटलं आहे, मी उठणार नाही, नथिंग डुईंग, मी उठणार नाही, अण्णा आता उठणार नाहीत. त्यामुळे आता कोण उठणार हाही प्रश्न आहे. तुमच्यात जर दुसरा अण्णा हजारे असेल, दुसरा अण्णा हजारे आपण तयार होऊच दिला नाही, प्रॉब्लेम हाच आहे. मला सांगा ना, काँग्रेसमध्ये कोण अण्णा हजारे आहे सांगा? भाजपमध्ये कोण अण्णा हजारे आहे? राष्ट्रवादी शरद पवार, शरद पवाराकडे कोण अण्णा हजारे आहे? अण्णा हजारेच नाही, अण्णा हजारेच नाही या मार्केटमध्ये, आणि आपण त्याला शोधतोय. तुमच्या आमच्यामधूनच अण्णा हजारे तयार झाला पाहिजे, त्याचा शोध केला पाहिजे आपण. आपण मतांची चोरी वगैरे हे म्हणजे मृगजळ आहे. आपल्याला अण्णा हजारे शोधला पाहिजे. त्यातून अण्णा हजारे म्हणजे काय? पावित्र्य, चारित्र्य, सच्चेपणा, खरेपणा. पण हे सतीचं वाण आहे, म्हणजे झेलणार कसे तुम्ही? कुणाला पाहिजे खऱ्या निवडणुका? हाही प्रश्नच आहे. त्यामुळे एक लिहून घ्या, आता अण्णा हजारे उठणार नाही, तुम्ही दुसरा अण्णा घ्या, शोधा, त्याला उठवा, त्याला उठवून या देशामध्ये एक मोठं आंदोलन उभं करा. ते लोक डोक्यावर घेतील, उचलून धरतील, पूर्ण देश ढवळून काढतील. आणि मग त्याच्या पुढे भाजप राहणार नाही, मोदी राहणार नाही, अमित शहा राहणार नाही, आणि ही जी सध्याची जी काँग्रेसमधले जे मंडळी आहेत तेही राहणार नाहीत. नवे नवे चेहरे येतील, नवे चेहरे देशाला एक नवी दिशा देतील, नवा देश देतील, नवे कायदे देतील, ज्यात सामान्य माणसाला आनंद वाटेल. पण अशी तयारी कोणाची आहे? कोणाला नवे चेहरे पाहिजेत? कोणाला प्रॉब्लेम तो आहे. त्यामुळे तुम्ही लिहून घ्या, अण्णा हजारे उठणार नाही. आवडला आपल्याला हा व्हिडिओ, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा, अजून काय करता येईल ते करा, पण काहीतरी करा. प्रॉब्लेम तोच आहे, काही घडतच नाही.